ढोकाळी येथील शरद पवार स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्थेकडून ढोकाळी येथील मिनी स्टेडियममध्ये पतंजली योग समितीच्या सहकार्याने योग दिन साजरा करण्यात आला आहे. योग ही भारताची परंपरा आहे. योगासनाने बुद्धी, मन आणि शरीराचा विकास होतो. म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने जगाला दिलेली एक मोठी देणगीच आहे. सारे विश्व आपले कुटुंब आहे आणि त्या सर्वांची बुद्धी, मन, शरीराचा चांगला विकास व्हावा या उद्देश डोळ्यासमोर ठेवून योग दिनाची सुरुवात केली गेली. योग दिनानिमित्त शाळकरी मुले, सरकारी ऑफिस व इतर सर्व ठिकाणी मोठ्या उत्साहात योग दिन साजरा केला गेला. दररोज प्रत्येकाने चोवीस तासांपैकी प्रत्येकाने एक तास स्वतःसाठी काढला पाहिजे आणि दररोज नियमितपणे योगा केला पाहिजे, असे आयोजक दत्ता घाडगे यांनी सांगितलं. या योग दिनानिमित्त पतंजली योग समितीचे सर्व पदाधिकारी, गुरुकुल विद्यापीठाचे विद्यार्थी जितेंद्र मढवी, निलेश पाटील, हेमंत म्हात्रे, मत्स्यगंधा पवार आणि इतर सहकारी येथे उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्कार सेवाभावी संस्थेतर्फे हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. योग ही भारतीय भारताची परंपरा आहे आणि ही भारतीय परंपरा पूर्ण जगभरात पोहोचवण्याचं काम माननीय नर आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. ही भारताने दिलेली, जगाला दिलेली एक मोठी देणगी आहे आणि भारतात जे शासकीय आस्थापना असतील, शाळा असतील किंवा जे काही रहिवासी असतील, सगळ्या ठिकाणी आज योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. याच्यामध्ये जे शाळेची शाळकरी मुलं असतील, वयस्कर असतील, हे सगळे योग दिन साजरा करतात. ह्या योगामुळं आपली शारीरिक यष्टी तर चांगली राहतेच, मात्र बौद्ध आपलं जी बुद्धीसुद्धा वाढ होते. तर ह्या सगळा सर्वांग विकास जो आहे या योगामुळे होतो. त्याच्यामुळं योगा हा दररोज केला जातो. आता या ठिकाणी आपण जे ढोकाळीमध्ये शरद पवार स्टेडियम आहे, या स्टेडियमचं उद्घाटनसुद्धा योग दिनानिमित्त झालेलं आहे आणि गेल्या अकरा वर्षापासून या नियमितपणे या ठिकाणी योग दिन साजरा केला जातो. आमदार संजय केळकर हे नेहमी इथं उपस्थित असतात आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही इकडं सगळं योग दिन साजरा करतो. आताची जी पिढी आहे, आपण बघितलं, जास्तीत जास्त वेळ हा मुलांचा रील्स, मोबाईल बघण्यामध्ये जातो. मला वाटतं की ते सोडून दररोज कमीत कमी स्वतःसाठी एक तास, चोवीस तासापैकी एक तास काढला पाहिजे आणि दररोज सकाळी न चुकता योगा केला पाहिजे. देशाचे पंतप्रधान सुद्धा असतील, दररोज सकाळी योग न चुकता योगा करतील. रामदेव बाबा असतील किंवा पतंजलीचं जे काही कार्य देशभर चालू आहे, तर त्याच्यामुळं ह्या सगळ्यांची मदत घेऊन प्रत्येकाने दिवसातून कमीत कमी सकाळी उठल्यानंतर एक तास योगा केला पाहिजे, जेणेकरून आपलं मानसिक जे विकास आहे तो चांगला होईल, शारीरिक विकास चांगला होईल आणि ज्या काही व्याधी आहेत त्या दूर होतील. त्याच्यामुळं आणि याचा फरक आपल्या पूर्ण दिवसभर जे आपलं का दिनचर्या चाललं त्याच्यावरती पडणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की योगा जरूर प्रत्येकाने केला.